1 कोटीचा. 1 कोटीच्या कामासाठी पैसे किती भरले? टेंडर फी भरली 5,000 रुपये आणि EMD झाला 1 लाख, म्हणजे किती गेले? 1,05,000. बरोबर आहे. आता ते काम घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा दोन पैसे भरायचे, म्हणजे एक महत्वाचा SD आहे, नंतर SD आहे. SD नंतर सांगेन, तो थोडासा बाजूला असू द्या. SD भरावा लागतो 3%, निविदा रकमेच्या 3%, म्हणजे 1 कोटीचे पैसे किती झाले? 3 लाख. मला एक सांगा, आता मला ते टेंडर घ्यायचं असेल तर मला पूर्ण पैसे खर्च किती? कसे कसे? 2 मिनिटं. 3 लाख, 3 लाख, 3 लाख, तसं नाही. एक जण सांगा, इकडे एक जण सांगा.
3 लाख रुपये SDचे, म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट.
येस.
1 लाख रुपये EMDचे.
येस.
आणि जे 5,000 रुपये ते फीज आपले.
हां, ती फीज मी का नाही पकडली? कारण ती भरली गेली, मिळेल नाही मिळेल माहिती नाही. ठीक आहे, इथपर्यंत बरोबर आहे. इकडे सेम विषय लक्षात आला? प्रश्न विचारू? विचारू? सांगा. इकडे इकडे तुमच्या बाजूला. हां, काय काय समजला विषय? कितीचं आहे टेंडर? कितीचं? थांबा, त्यांना सांगू द्या त्यांना. तुम्ही नाही, यांना यांना. हां, कितीचं आहे? 1 कोटीचं. कशाचं आहे काम?